मालवणीला वर्षातून दोन तीन वेळा आपल्या कुठला कार्यक्रम असेल विकास काम असतील शाळेचं काम असेल त्याच्या वेळेस आपण सगळेच वर्षातून दोन तीन वेळा या गावात भेटतो अनेक वर्ष आत्ताचे शिवतरे बापू असतील किंवा आधी संजय जगताप असतील असं आपण सगळ्यांनीच एकत्र मिळून या भागात नंतर त्यावेळेस पुढाकार घेतला होता सुतामापा इथे जेव्हा मेंबर होते सगळ्यांनी मिळून या गावाचा या विकास कसा होईल केलेले शाळा पुढे थोडीशी अडचणीत आली आर्थिक आपल्याला सगळ्यांनाच माहिती ती आपल्याला सुरू करायची आहे त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण आहोत पण ह्या एअरपोर्ट बद्दल सातत्याने एक भूमिका तुमच्या सगळ्यांच्याच मनात आहे आणि अस्वस्थ करणारी आणि ती रास्त आहे की आमच्यावर कुठलाही अन्याय होता का मनात तर तीन चार तुम्ही मुद्दे जाईल तुम्ही म्हणला एक चांगली सूचना केली जर होणार असेल तर क्लब करा म्हणजे सगळ्यांचा बल होईल यांनी एरोसिटी चा तुम्ही एक सूचना केली यांनी एक सूचना केली मला वाटतं विजय कोणते साहेबांनी सगळ्या लिहून दियू, घेतलेल्या दियू. आहेत ज्या ज्या सूचना आलेल्या आहेत आणि या सगळ्या सूचना आपण सरकार दरबारी एकदा मागतो आपण कलेक्टरांची पण भूमिका मांडली तर कलेक्टरांशी चर्चा करू सरकारच्या मनात काय पॅकेज द्यायचे ह्याच्यात स्पष्टता आहे आणि जे काय होईल ते गुणा शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही एकही एका बहिणीवाल होईल एका शेतकऱ्या होईल असं काहीतरी जर होणार असेल तर असंच पॅकेज करूया ज्याच्यातून सगळ्यांचाच भलं पुढे कुठलाही व्यक्ती आता मला नंतर भेटायला नको एक दोन वर्षांनी माझ्यावर माझ्या रान्याचा एक वेळ सहा महिने वर्ष उशीर झाला तरी चालेल पण एकदा काय होईल तो प्रत्येक व्यक्ती आणि आता करणं फार नाही आता एवढं मोठं तंत्रज्ञान आहे आपला आधार कार्ड आहे सात बारा आहे तो सात बाराला आपल्याला आता ग्रामपंचायत इलेक्ट्रॉनिक मिळते तो ते काय मोजणी वगैरेचे कुठलाच आपल्याकडे हा प्रॉब्लेम नाही त्यामुळे आपण सगळ्यांनी दत्ता असतील सुधा माप्पा असतील तिचे कोते कामातील सगळ्यांना एकत्र मिळून आपण ही छोटीशी एक कमिटी करूया स्थानिक आमदार आधीचे आमदार सगळ्यांची मी स्वतः चर्चा करेन कारण का या सगळ्या प्रक्रियेमध्ये संजय जगताप मी आधी ऍक्टिव्ह होते विजय शिवतरे भाऊ त्या दोघांचीही मी स्वतः बोलू आणि सगळे मिळून राजकीय सगळे मतभेद बांधून ठेवून शेतकरी केंद्र बिंदू ठेवून आपल्याला विकास करायचा त्याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेईन आपले सगळे मिळून आणि आता अर्थातच आदरणीय पवारसाहेबांचं मार्गदर्शन वेळ पटली तर पालकमंत्र्यांशी आपल्याला सगळ्यांची बोलून चर्चेतून मार्ग काढायचा त्यामुळे आपण ज्या ज्या आपल्या मनातल्या गोष्टी आहेत पूर्णपणे मन मोठवत केलेल्या आहेत तुम्ही लिहूनही दिलेल्या सगळ्या गोष्टी त्या आपण टप्प्याटप्प्यानी कशी सोडता येईल पण आता मला असं भीत आहे की आता सगळ्यात आपल्यासमोर आव्हाने ही सरसकट कर्जमाफी होईल ही मागणी जी आपण करतोय का खरंच काही भागात आपल्या इथे नाही पण महाराष्ट्रात दिवाळी अपेक्षित एवढी गोड आपल्या कुणाचीच नाही त्यामुळे दुर्दैव आहे की महाराज आता आपण बघा ते इथे येताना केवढा पाऊस आहे आता इथे आणि जोरात पडणार आहे पाऊस आता त्यामुळे पहिल्यांदाच मला असं वाटतं आपण पांडुरंगाकडे चांगला पाऊस पडू दे बळीराजावर आलेला आता पहिल्यांदा पांडुरंगाला म्हणतोय रे बाबा आता खूप पाऊस झाला यावर्षी पण ही सगळी परिस्थिती आहे एकीकडे कांद्याचा भाव पडलेला आहे कांद्या आता शेतकरी हा प्रचंड अडचणीत आलेला आहे

तर तर मी मागण्या वाचून आहे